Sanej Ayurvedic food supplement and medicine. गणेशोत्सव तोंडावर असताना मुंबई उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. पीओपीच्या मूर्तीवर बनवण्यावर घालण्यात आलेले निर्बंध हटवण्यात आले, परंतु मूर्तीचं विसर्जन नैसर्गिक जलाशयात करण्यास मुंबई उच्च न्यायालयानं केली सक्त मनाई. पीओपी मूर्तीचं विसर्जन केवळ कृत्रिम तलावात केलं जाऊ शकतं, परंतु 20 फुटाच्या मूर्तींकरता भूमिका स्पष्ट झाली नाहीये, म्हणून राज्य सरकारला 3 आठवड्याचा वेळ देण्यात आलाय. सरकारची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 30 जून ही पुढील सुनावणीची तारीख जाहीर. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि संदीप मारणे यांच्या खंडपीठाचा निर्णय.
जय गणेश मित्रांनो, मी मूर्तिकार कुणाल पाटील. आज जे काही हायकोर्टामध्ये सुनावणी झालेली आहे, ते पूर्णपणे पीओपीच्या बाजून झालेली आहे. आपण तर बातमीमध्ये ऐकलंच असाल, आज हायकोर्टामध्ये पीओपी कोणत्या प्रकारचे प्रदूषण करत नाही हे निश्चित झालेले आहे. तरी घरगुती मूर्तीवरती सर्वपणे कायमस्वरूपी ही बंदी घरगुती मूर्तींवरती उठवलेली आहे. त्याचप्रमाणे मोठ्या मूर्तींसाठी पण देखील नैसर्गिक स्तोत्र तसेच कृत्रिम तलाव याच्यामध्ये विसर्जन करण्याची देखील परमिशन दिलेली आहे. आणि येणाऱ्या 30 जून रोजी पुन्हा या मोठ्या मूर्तींबाबत सुनावणी होणार आहे. परंतु जे आज पीओपीवरील बंदी कायमस्वरूपी उठवलेली आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व पीओपी मूर्तिकारांना तसेच सर्व गणेश भक्तांना आज आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज महाराष्ट्राभर सर्व मूर्तिकार हे आनंद साजरा करत आहेत. याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे आपले आवडते मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेब यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.